अशी कुस्ती गाजली. एक दोन गुणाच्या फरकानं हरून आज जिल्ह्याच्या होम पिच मध्ये Pailwan जिल्ह्यातला विठ्ठल आखाड्याचा शिवधनीचा पंढरपूर तालुक्याचा गणेश चव्हाण त्याला आव्हान देतोय. कुस्त्या तर फार मोठ्या आहेत, तीस हजार, पंचवीस हजार, चाळीस हजार रुपयाला कुस्त्या लागतील अशाच कुस्त्या आहेत त्या. कुस्ती प्रमोद विरुद्ध गणेश अशी लागलेली आहे. चिराग नावाचा एक Pailwan आहे भारतात गाजलेला, त्या चिरागचं आव्हान या गणेश चव्हाणनं परवा विदर्भामध्ये वाशिम मध्ये स्वीकारलं. कुस्तीमध्ये मारेगा जोर तो बनेगा मोर. प्रत्येक जणाच्या नशिबात सूर्यकुमार सारखा कॅच नसतो. सूर्यकुमारच्या नशिबात लिहून ठेवला होता तो कॅच घेणं आणि वर्ल्ड कप भारताला जिंकून देणं आणि हिरो होणं. जेऊरची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा. डोक्याला डोकं लावून कुस्ती परमेश्वर आणि श्रीनाथ होणार नाही. तिकडं Pailwan महेश चुकल्यानं कब्जा हनुमंत काळेचा घेतलेला आहे. कुस्तीत हार जीत हा प्रकार चालणार आहे, पण बेधडक कुस्ती करणाराचा सीझन हा धुमधडाक्यात साजरा होतोय. भैया धुमाळ आणि सचिन मुळे अशी एक वादळी कुस्ती, महादेव मुसळे पंचायती कुस्ती. रवींद्र खैरे आलेला आहे, अंकुश बंडगर आलेला आहे, गौतम शिंदे आलेला आहे.
ओ पंच.
शबाश, आप्पा वळकुंडे त्याचं नाव आहे. शिवनेरी तालीम अकलूज, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे. विराज मुसळे आपण कॉमेंट्री बॉक्सच्या जवळ या. इकडे भैया धुमाळ सचिन मुळे पैलवानचा कब्जा घेतोय. Pailwan भैया मुलानी बेंबळे हातवती मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे, बरोबर का? गंगावेसला गेलाय का? गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगुल यांचा पट्टा आणि मोनेश गावडे पुळुसकर महान मल्ल Pailwan मोहन गावडे पैलवानचा चिरंजीव आहे.
पंच फिरत राहा की.
पंच फिरत राहा.
अशी कुस्ती सुरुवात होते. तिकडे सचिन मुळे अग्रेसिव्ह मोड मध्ये आहे. मोहोळचा सचिन मुळे शिवरामदादा व्यायामशाळा पुणे, वस्ताद हिंद केसरी महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अभिजित खटके पैलवानचा पट्टा विजय झालेला आहे.
हे पम्या फक्त
गरीबाचं पोरगा आहे, वडील दुसऱ्याच्यात मोलमजुरी करतात. आबामुळे हे नमवंत Pailwan, त्याचे वडील तीन मुलं Pailwan मंगेश, नयन आणि सचिन.
चल तू कुस्ती कर.
इकडं निकेतन पाटील हात वरती आणि अंकुश बंडगर प्रसिद्ध पैलवान अण्णा हलदार त्यांचा भाचा येतो आणि निकेतन पाटील Kusti सम्राट असलम काजींचं गाव सापटणे पुऱ्या महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे. आणि इकडं खणखणीत दंड थोपटत माढा तालुक्यामध्ये सापटणे गाव ही ओळख महाराष्ट्राला आणि असलम काजी वस्तादांचा भाचा, त्यांची एंट्री पाहिली की वाटतं असलम काजी पैलवान आले मैदानामध्ये.
पक्क. हा हे पम्मी.
अशा महाराष्ट्राच्या एका दिग्गज पैलवानचा भाचा मोईन पटेल. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. कष्ट करणाऱ्याला लाल माती थोड्या दिवसात साथ देणार आहे. मी धनाजी मदने बार बार बोलतोय का तर इथं मला दिसतोय महाराष्ट्र केसरी ह्या आकारात परितेच्या. मी काय भविष्य सांगत नाही, पण वस्तुस्थिती सांगतोय. महाराष्ट्राच्या कुस्तीत काय काय चाललंय हे धनाजी मदने मी सांगतोय.
हे प
शबाश श्रीनाथ आणि परमेश्वर
काय म्हणतो? हा गो अरे
गोंड काय पैलवान आल्यात. नुसता एका टेटसचा परिणाम आहे हा.
शबाश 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 पक्क.
एक टेटस परित्याचा ठेवला, कुठे गेले हनुमंत मिसाळ? एक टेटस ठेवला की परित्याला एवढं किमिया घडते.
हा
पैलवानाचा महापूर येतोय, परित्याची जाहिरात निघत नाही, कोण जाहिरात वाटायला जात नाही, कुठल्या गावाला सांगितलं नाही पैलवानावर या म्हणून. इथं परित्यात
हे पक्क राहा.
कितीही मोठा पैलवान येऊ दे त्याची Kusti लावली जाईल असा फक्त गाजावाजा होतो.
शबाश शबाश आत घ्या आत घ्या आत की.
मैदानच्या अगोदर दोन महिने मानिकांना कुठे गेले आणि मैदान संपल्यानंतर दोन महिने या मैदानाची राहुलांना चर्चा असते काय तर परित्याला या मैदानाला Kusti लागते. मी धनाजी मधले विश्वासाचा निवेदक आहे महाराष्ट्रातला टेलर साहेब, म्हणून पैलवान हे येतात, तुम्ही माझा शब्द पाळताय. शबाश.
वरते.
महाराष्ट्रातल्या गोरगरिबांची मुलं फोन करून विचारतात Kusti लागल का हो?
वाकरीची गाडी निघालेली आहे. पैलवान मंडळी नोंद घ्या.
अनेक ठिकाणी दोन आणि तीन कुस्त्या नेमल्या जातात आणि खाली दोन हजार रुपयापर्यंत Kusti लावली जाते असं लिहितात.
हा
ही ही जी आतमध्ये परित्याची पोर लढल्यात का महाराष्ट्रात त्यांची भूक कुठंच भागत नाही. महाराष्ट्रात मी धनाजी मधने बोलतोय, कुठंच यांची भूक भागत नाही.
हा शबाश शबाश पक्क.
चार दोन पोरांच्या यातल्या कुस्त्या लागतात, बाकीच्या पैलवानाच्या कुस्त्या राहतात. आज एकही पैलवान राहिला नाही या नव्या दमातला. स्वप्नील मुसळे पैलवान यांच्याकडून कॉमेंट्रीचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. मी स्वप्नीलचा आभार आहे. शबास श्रीनाथ, शबास परमेश्वर. त्या दोघात भैरू वस्तादला माहितीये कोण माग मोर हटत नाही, तासन तास त्या मनगटात बळ आहे Kusti करण्याचं.
हा शबाश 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 हा
एकेरी पटाला तिकडे चालू सीझनचा हिरो असलम काजी वस्तादांचा आवडता पट्टा बनतोय तो.